राज्याच्या दृष्टिकोनातून आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा होता, कारण आज महाराष्ट्राला 21वे मुख्यमंत्री मिळाले आहेत. आज देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे, तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यासह इतर राज्याचे मुख्यमंत्री देखील उपस्थित होते. यावेळी एकनाथ शिंदे यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ घेतल्यानंतर आझाद मैदानावरील शिवसैनिकांनी प्रचंड जल्लोष साजरा केला. मात्र एकनाथ शिंदे यांचा राजकीय प्रवास हा प्रचंड खडतर आहे, कारण शिवसेनेचा एक साधा शाखा प्रमुख ते महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा एकनाथ शिंदे यांचा प्रवास स्वप्नवत असाच म्हणावा लागणार आहे. मात्र यावेळी एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे, त्यामुळे आताच्या घडीला एकनाथ शिंदे हे नाव महाराष्ट्राच्या राजकारणातील अविभाज्य असल्याचं दिसून येत आहे. एकनाथ शिंदे यांची राजकारणातील सुरुवात एक साधा शिवसैनिक आणि शाखा प्रमुख म्हणून झाली होती. मात्र आता तेच एकनाथ शिंदे हे आज निवडणूक आयोग, न्यायालय आणि जनमताच्या कौलानुसार खरे शिवसेना प्रमुख ठरले आहेत. सर्वात मोठी बाब म्हणजे एकनाथ शिंदे यांनी 2022 मध्ये बंडखोरी केल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी त्यांचा उल्लेख गद्दार असा देखील केला होता. याशिवाय त्यांना रिक्षावाला म्हणून देखील हिनवले होते. मात्र त्याच एकनाथ शिंदे यांनी यंदाच्या विधानसभा निवडणुकीत उद्धव बाळासाहेब ठाकरेंपेक्षा जास्त आमदार निवडून आणत खरी शिवसेना कोणाची हे एक प्रकारे ठाकरेंना दाखवूनच दिलं आहे. दरम्यान आज एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री म्हणून राज्याची एक नवी जबाबदारी स्वीकारली आहे. तर आता आपण एकनाथ शिंदे यांची राजकीय कारकीर्द नेमकी काय आहे हे सविस्तर जाणून घेऊयात. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेनेचे ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांच्यामुळे प्रभावित होऊन 1980च्या दशकात शिवसेनेच्या माध्यमातून समाजकारणाला एकनाथ शिंदे यांनी सुरुवात केली आहे. त्यानंतर 1984 साली किसननगर येथे एकनाथ शिंदे यांची शाखा प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली. तसेच एक शिवसैनिक या नात्याने अनेक आंदोलनांमध्ये देखील त्यांनी सहभाग नोंदवला होता. याशिवाय सीमा आंदोलनात त्यांनी तुरुंगवास देखील भोगला आहे. त्यानंतर 1997 साली पहिल्यांदा ठाणे महानगरपालिकेत ते नगरसेवक म्हणून निवडून आले होते. त्यानंतर सन 2001 मध्ये सभागृह नेतेपदी त्यांची निवड करण्यात आली होती. याशिवाय सलग 3 वर्ष त्यांनी पद देखील सांभाळले. याशिवाय सन 2004 मध्ये त्यावेळच्या ठाणे विधानसभा मतदारसंघातून पहिल्यांदा आमदार म्हणून विजय झाले. तर सन 2005 मध्ये शिवसेनेचे ठाणे जिल्हा प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली होती. दरम्यान सन 2009 मध्ये मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातून पुन्हा आमदार म्हणून निवडून आले होते. तर सन 2014 साली विजयाची हॅट्रिक करत विरोधी पक्षनेतेपदी त्यांची निवड देखील झाली. यासोबतच डिसेंबर 2014 मध्ये कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ त्यांनी घेतली. त्यानंतर MSRDCचे मंत्री म्हणून कार्यभार देखील स्वीकारला होता. त्यानंतर जानेवारी 2019 मध्ये नगरविकास मंत्रिपदी निवड झाली. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सन 2022 ते 24 या काळात मुख्यमंत्री म्हणून विराजमान झाले आणि आता पुन्हा एकदा त्यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.